अमरावती जिल्हा चांदूर रेल्वे शहरातील सेंट्रल बँकेला आग लागल्याची घटना आज घडली आहे. बँक सुरू असताना शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. या आगीमुळे बँकेच्या सर्व कर्मचाऱ्यांनी घाबरून पळून जाऊन बाहेर आश्रय घेतला. सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही. या आगीमध्ये बँकेचे कॅश, कम्प्युटर, दस्तावेज याचं मोठं नुकसान झालं आहे. चांदूर रेल्वे येथील सेंट्रल बँकेच्या परिसरात पोलिसांचा मोठा बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. जनसमर्थन न्यूज, चांदूर रेल्वे, अमरावती. अमरावती जिल्हा चांदूर रेल्वे शहरातील सेंट्रल बँकेला आग लागल्याची घटना आज घडली आहे. बँक सुरू असताना शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. या आगीमुळे बँकेच्या सर्व कर्मचाऱ्यांनी घाबरून पळून जाऊन बाहेर आश्रय घेतला. सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही. या आगीमध्ये बँकेचे कॅश, कम्प्युटर, दस्तावेज याचं मोठं नुकसान झालं आहे. चांदूर रेल्वे येथील सेंट्रल बँकेच्या परिसरात पोलिसांचा मोठा बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. जनसमर्थन न्यूज, चांदूर रेल्वे, अमरावती.